तर मित्रांनो, आपल्या खालच्या रानामध्ये गुरं घेऊन आलो आहे. तर ह्या महिन्यामध्ये गुरांचं एवढं वनवास आले ना, तुम्हाला सांगतो, इतकं भयंकर वनवास आहे आणि उन्हाळा तरी एवढा पडला आहे, काही सांगायलाच नको. बघा, इथे एक म्हैस बांधली आहे आणि इकडं ह्या बागाच्या कडला दोन बांधलेली. आता एक तर इथं म्हैस गेली ना, अंगाला चढतेच, जाऊन पुढं उभा राहिला. ते घेऊन आलोय खाली. इकडं रान वैरणी मोकळं रान झाले. त्या अशा आपल्या जोडीदाराची बाग आहे आणि ह्या बाजूला इकडं शेततळ आहे. शेततळ म्हणजे काय असते बऱ्याच लोकांना माहीत नसेल, तर शेततळ सुद्धा दाखवतो. आणि इकडं बघा, आपल्या दोन गाय आहेत. बघा, ही एक गाय आहे आणि ही एक गाय आहे. ह्या गायला आता आठवा महिना चालू आहे आणि ह्या गायला पाचवा महिना येईल त्या दहा तारखेपासून चालू होते. तर ही आपली डाळिंबाची बाग, काय रोगामुळं बाग बी काय म्हणावं तेवढी चांगली आली नाही. तर आता तुम्हाला मी शेततळ दाखवतो आपल्या जोडीदाराचं. आता शेततळ्यावर जातो. अशी जाळी मारून घेतली आहे, असं भलं मोठं असं शेत, जाळी मारली आहे पूर्ण अशी. वारं तर एवढं सुटलंय, हे बघा पाणी कसं करते वाऱ्यानं. आबाळ पण आले, असं आबाळ आले, पाणी कसं करते बघा. बेस्ट पाणी, बेस्ट पाणी. इकडं असा दिवस मावळा गेलाय. सहा वाजून सोळा मिनिटं झालेले. हे रान आहे आपलं, घर तर तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना. ही जोडीदाराची बाग आहे.
आणि हे बागाच्या पलीकडे एक बारकं शेततळ आहे. हे असे हे जे वैरण दिसते तुम्हाला ह्या भर उन्हाळ्यात, तर ही या शेततळ्यातल्या पाण्याची ही किनवी आहे. तर आता चालूला ह्या गुरांचा एवढा वनवास आला आहे आणा पाण्याचा, तर अजून उन्हाळा किती महिना आहे बघा पुढं. तर जेव्हा आता ह्यांना पाऊस पडेल तेव्हा चांगली वैरण गवात हे मिळेल. आता ही जी वैरण आहे तर ही ही शेततळे पाण्याची वैरण, आणि आम्हाला तर काय मग शेततळ नाही काय नाही, नदीचं पाणी येत होतं ते पण नाही. आणि आमच्या इथं ही आड आहे बघा, ही बघा ही आड झुम करून दाखवतो तुम्हाला. तर ह्या आडाचं पाणी एकदम खराट असं चवळ लागतंय, मीठ खाल्ल्यासारखं. आता घरी आलो बघा, पाणी भरलं, जनावरही बांधले, जनावर आता पाणी पाजायचे ते. चला बाय बाय.